श्रोते हो नमस्कार. नागपूर आकाशवाणीवरील दृष्टीक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, येत्या चौदा एप्रिल रोजी राष्ट्रीय अग्निशमन सेवा दिन आहे. एकोणीसशे चौवेचाळीस साली मुंबई डॉकयार्डमध्ये फोर्ट स्टिकन या मालवाहू जहाजातील स्फोटक आगीमध्ये शहीद झालेल्या सहासष्ट अग्निशमन जवानांच्या स्मरणार्थ हा दिवस आपण साजरा करतो. या दिवशी अग्निशमन दलाच्या जवानांच्या कार्याचा सन्मान केला जातो आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये त्यांच्या योगदानाचं आदरपूर्वक स्मरण केलं जातं. श्रोते हो, राष्ट्रीय अग्निशमन सेवा दिनाच्या निमित्तानं या संदर्भात विस्तृतपणे जाणून घेण्याच्या उद्देशानं आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं आहे नागपूर राष्ट्रीय अग्निशमन महाविद्यालयाचे संचालक नागेश शिंगणे यांना. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली राष्ट्रीय अग्निशमन महाविद्यालयामधून त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली आणि नंतर अग्निशमन विभागाच्या शासकीय सेवेत ते रुजू झाले. सेवेत असताना आपल्या उत्कृष्ट योगदानासाठी त्यांना दोन वेळा राष्ट्रपती पदकानं गौरवण्यात आलं आहे. नुकतीच त्यांना विशेष पदोन्नती देण्यात आली आहे आणि सध्या राष्ट्रीय अग्निशमन महाविद्यालयाचे संचालक म्हणून सध्या त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर, नागपूर आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
अग्निशमन सेवा म्हणजे नेमकं काय?
अग्निशमन सेवा म्हणजे फक्त आग लागल्यानंतर येऊन आग विझवायच्या वेळेस त्यांना बोलावणं आणि त्यांनी आग विझवणं एवढ्यापुरती आता मर्यादित राहिलेली नाही. अग्निशमन प्रतिबंधक उपायसुद्धा योजण्यासाठी, त्या सल्ल्यासाठी अग्निशमन सेवेला काम करावं लागतं. त्या व्यतिरिक्त अनेक प्रकारच्या इमर्जन्सीमध्ये आता त्यांना अग्निशमन आणि आपत्कालीन सेवा असं म्हटलं गेलेलं आहे. त्यांना फ्लड आल्यानंतर सुद्धा त्यांना रेस्क्यूसाठी जावं लागतं, त्यांना डिवॉटरिंगसाठी, त्यांना अर्थक्वेक झाल्यानंतर, बिल्डिंग कोलॅप्स झाल्यानंतर, लिकेजेस, इंडस्ट्रियल ॲक्सिडेंट ह्या अशा वेगळ्या प्रत्येक प्रकारच्या घटनांमध्ये ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी जीवित आणि संपत्ती खतऱ्यामध्ये येते त्या त्यावेळेस अग्निशमन सेवा ही पहिली रिस्पॉन्डंट एजन्सी असते.
घटनेची माहिती झाल्यापासून ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी पोचून आग नियंत्रणात आणण्याची ही प्रक्रिया नेमकी कशी होते?
साधारणतः ज्यावेळेस कुठेही आग लागलेली असते तिथून अग्निशमन कंट्रोल रूमवर त्या नंबरवर त्यांचा कॉल येतो आणि त्या ठिकाणी त्या जवळच्या फायर स्टेशनवरून फायर टेंट त्यांना तो वर्ग करण्यात जातो. तिथून अग्निशमन दलाचे ज्या फायर ब्रिगेडच्या गाड्या असतात त्या कॉलच्या माहितीप्रमाणे म्हणजे ज्या पद्धतीचं आग लागलेली आहे त्याचं स्वरूप ध्यानात घेऊन तशा पद्धतीचे साधनं त्या ठिकाणी रवाना केल्या जातात. तिथे पोहोचलेले अधिकारी तिथं सुरुवातीलाच एकदम पोहोचल्याबरोबर आगीचं स्वरूप पाहून ते आपल्या कंट्रोल रूमला त्याची माहिती देतात. म्हणजे त्याचा एक साधारणतः आढावा असतो की ही आग मी विझवू शकतो किंवा आणखी साधनांची आपल्याला गरज असेल तो त्याच वेळेस हा आपला निर्णय घेतलेला असतो, सांगितलेलं असतं. आणि ते जोपर्यंत आगीला सुरुवात करतात तेव्हा त्यांना लागणारी आणखीची मदतसुद्धा लागणार असेल, गाड्यांची, माणसांची, वेगवेगळ्या शिड्यांची, तर तीसुद्धा त्यानंतर ताबडतोब दुसऱ्या ठिकाणाहून मोबालाइज केल्या जाते आणि तिथं वेळेत कमीत कमी वेळेत त्या सगळ्या प्रकारचे साधनं तिथं पोचले पाहिजेत या संबंधीच्या सगळ्या ड्रिल्स नेहमी सतत होत असतात. सगळ्यात आधी फायर कंट्रोल रूमचा जो नंबर असतो एकशे एक, त्या नंबरवर त्यांनी माहिती कळवायची आणि माहिती कळवताना अगदी त्या आगीचं जे स्वरूप असेल त्यामध्ये काही माणसं ट्रॅप झालेली असू शकतील का, कोणत्या मजल्यावर आग लागलेली आहे, कशा प्रकारची तिथं ऑक्युपन्सी आहे, रेसिडेन्शियल आहे, शाळा आहे, असेंब्ली आहे, हॉस्पिटल आहे, याचं जितकं सविस्तर वर्णन केलं तितकं त्या पद्धतीनं अग्निशमन दलाला तशाच प्रकारचा प्रतिसाद द्यायला सोपं होऊन जातं.
आगी कोणकोणत्या प्रकारच्या असतात आणि त्या नियंत्रित करण्याची वेगवेगळी पद्धत असते का?
आगीचे प्रकार जे असतात ते वेगळ्या, ज्या काही आगी अशा असतात की ज्याच्यामध्ये ज्वलनशील पदार्थ असतात ते घनरूपात असतात, त्यामध्ये आपण साधारणपणे पाण्याचा वापर करू शकतो, त्याला क्लास ए फायर म्हटलं गेलेलं आहे. दुसऱ्या प्रकारच्या आगीमध्ये जळणारं जे द्रवरूप इंधन असतं तर त्या आगीला बी क्लास म्हटलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांना फोम वगैरे याचा वापर करायचा असतो. तिसऱ्या प्रकारच्या आगी ह्या गॅसेस इंधन असतं त्याच्यामध्ये, त्यामध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारचे फायर एक्सटिंग्विशर वापरायचे असतात. आणि नंतर जे असतात इलेक्ट्रिकल फायर असतात, त्यामध्ये सुद्धा वेगळ्या प्रकारचे साधनं हे वापरायचे असतात.
या विभागात काम करणारे जे जवान आहेत त्यांना नेमक्या कोणत्या अडचणींचा किंवा आव्हानांचा सामना करावा लागतो?
आता प्रत्येक आगीमध्ये गेल्यानंतर साधारणतः ज्या ठिकाणी अशा प्रकारचं मटेरियल जे वापरलं जात असतं, फोम, सोफा, डेकोरेटिव्ह मटेरियल, अशा या मटेरियलपासून जेव्हा आग लागलेली असते तर त्या प्रकारच्या धुरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक आणि विषारी द्रव मिसळलेले असतात. त्यामुळे त्यांना अशा ठिकाणी घुसताना त्यांना ब्रिदिंग ॲपरेटस म्हणजे श्वसन उपकरणाचा वापर करणं फार अत्यावश्यक होऊन गेलेलं असतं. त्याशिवाय त्या वातावरणामध्ये थोडा वेळसुद्धा राहिल्यानंतर त्यांच्याही जीविताला हानी होऊ शकत असते.
अग्निशमन सेवा दिनाच्या निमित्तानं अग्निशमन क्षेत्रामध्ये विशेष किंवा उल्लेखनीय काम करणाऱ्या जवानांचा आपण गौरव करत असतो, तर तो गौरव नेमका कशा प्रकारे आपण करतो?
ज्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे त्यांना विशिष्ट कालावधीनंतर फायर सर्व्हिस मेडल्स ते वेगवेगळ्या श्रेणीतले मेडल मिळत असतात, अगदी राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा मिळतात. आणि विशेष आगीमध्ये ज्यांनी बहादुरीचं काम केलेलं असतं त्यांना गॅलंट्री अवॉर्डसुद्धा मिळतात. राष्ट्रीय पातळीवर सुद्धा दरवर्षी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला राष्ट्रपतीकडूनही सुद्धा पुरस्कार, पदक, अवॉर्ड केले जातात. राज्य पातळीवर सुद्धा वेगळ्या पद्धतीचे त्यांना पुरस्कार हे दिले जातात.
कर्मयोगी भारत ही संकल्पना आपल्या पंतप्रधानांनी मांडली, तर या संकल्पनेनुसार अग्निशमन जवानांच्या सुरक्षेसंदर्भात अधिक प्रभावी पावलं सध्या उचलण्यात येत आहेत, ती कोणती याबद्दल आमच्या श्रोत्यांना सांगा.
कर्मयोगी भारत हा वेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाचा, व्यावसायिक प्रशिक्षणावर सगळ्यात जास्त भर देण्याचा हा एक कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये आपण ट्रेनिंग्सवर खूप जास्त भर दिलेला आहे.
येऊन राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालयाला संपूर्ण भारतातल्या फायर सर्व्हिसेस ज्या आहेत सगळ्या प्रकारच्या अग्निशमन दलांच्या अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देण्यासाठी भारत सरकारकडून मिळालेलं आहे. तर त्यामध्ये आम्ही त्यांना ट्रेनिंगची जी कॅपॅसिटी आहे ती वाढवून राहिलेलो आहे. आता आम्ही नागपूरच्या कॉलेजच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुद्धा जे बेसिक कोर्स आहेत ते चालवतो, त्याचंही नियंत्रण इथून होतं. फायर सर्व्हिसेसच्या पुढे जाऊन आग विझवताना जे महत्त्वाचे घटक असतो तो म्हणजे चांगल्या प्रकारचं टीम वर्क हे करावं लागत असतं. एकदम दुसऱ्या दुसऱ्या ऑर्गनायझेशनच्या पण फायर टीम येतात तेव्हा त्यांना कोलॅबरेट कसं करायचं, कोहिजिव्ह कसं ताबडतोब झालं पाहिजे, एका क्षेत्राखाली काम करत त्याला कशी लिडरशिप झाली पाहिजे, यासाठी आम्ही इथल्या I I एमसोबतसुद्धा एक मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग केलेलं आहे.
चौदा ते वीस एप्रिल दरम्यान अग्निसुरक्षा सप्ताह आपण साजरा करत आहोत. आपल्या महाविद्यालयातर्फे आपण कोणत्या उपक्रमांचं किंवा कार्यक्रमांचं आयोजन करता?
महाविद्यालयातर्फे अग्निशमन सेवा मजबूत करण्यासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या होणाऱ्या आगीच्या घटनांवर त्याचा अभ्यास करून त्याला केंद्रबिंदू ठरवून त्याच्या विशिष्ट स्ट्रॅटेजीवर, त्यांच्या विशिष्ट संकल्पनेवर आम्ही वेगळे वेगळे कोर्ससुद्धा इथं सुरू करतो आहे. आग लागल्यानंतर रुग्णालयातली आग, बाकी दुसऱ्या प्रकारच्या सिनेमा हॉल किंवा अशा ठिकाणच्या आगी, याच्यामध्ये त्या आगीवर आणखी जास्त अडचण असते की रुग्णालयातल्या आगीमधले जे घटक असतात, जे पेशंट असतात ते स्वतः स्वतःला इव्हॅक्युएट करू शकत नाही, काही I C यूचे असतात. तर मग या ठिकाणी नेहमीच्या आगी विझवल्यानंतर सुद्धा यांना कसं बाहेर काढायचं, तर याच्यासाठी डॉक्टर, नर्सिंग, पॅरामेडिकल या सगळ्या लोकांचं एक प्रशिक्षण की ते ताबडतोब आग लागल्यानंतर तिथे काही काळ थांबून कशा प्रकारे त्यांच्या पेशंटला प्रायोरिटाईज करतील बाहेर काढण्यासाठी, त्यांना कशा दोन तासाच्या इमर्जन्सी सपोर्ट्सवर त्यांना ठेवलं जाऊ शकतं, अगदी पोर्टेबल व्हेंटिलेटरसारखं सुद्धा इक्विपमेंट दोन तास त्यांना प्रोव्हाइड केलं जाऊ शकतात. आणि त्यातच आम्ही जे नवीन सुचवलेलं आहे ते म्हणजे की प्रत्येक हॉस्पिटलला आणखी बाजूच्या दोन ते तीन हॉस्पिटलचा रोज आढावा घेतला पाहिजे की त्यांच्या I C यूमध्ये किती जागा आहेत, कसे आहेत. म्हणजे आग लागल्यानंतर एका हॉस्पिटलला जेव्हा आग लागेल तेव्हा त्या हॉस्पिटलमधून काढलेले पेशंट हे काही पेशंट हे सगळेच पेशंट घरी नाही पाठवता येऊ शकत, त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये I C यूच्या पेशंटला I C यूमध्येच घालावं लागेल. ती पोझिशन, ती माहिती जर क्लिकवर ताबडतोब अवेलेबल असली तर त्या पेशंटचे जीवसुद्धा वाचवले जाऊ शकतात. केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालयातर्फे देशभरातल्या काही एम्स आणि अशा हॉस्पिटलच्या डॉक्टर्स लोकांनाच ते आता नागपूरला ट्रेनिंगला पाठवत आहे. अठ्ठावीस तारखेला आमचा एक पहिला प्रशिक्षण कार्यक्रमसुद्धा त्याच्यावर होत आहे इथे.
उन्हाळ्यामध्ये जंगलाला आगी लागण्याच्या घटना फार घडतात, याचं काही विशेष कारण आहे का आणि या घटना आपण कशा टाळू शकतो?
उन्हाळ्यात ज्या ह्या जंगलाच्या ज्या घटना घडतात तर त्या घटना आपल्याला टाळण्यासाठी त्या भागामध्ये काम करणारी जी स्टेक होल्डर्स असतात, जी लोकं त्या आपल्या उपजीविकेसाठी काही त्यांच्या ॲक्टिव्हिटी तिथं चालत असतात, त्यांच्यामध्ये अग्निविषयीचा अवेअरनेस निर्माण करण्याचं काम आपले वन विभाग सातत्यानं करत असतात. शेतात ते लोक जाळतात तर त्यांचेसुद्धा त्यांना त्याच्यासाठी प्रवृत्त केल्या जातं. आणि मागे झालेल्या आगीचं ध्यानात घेऊन यावेळेस पहिल्यांदाच राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालयानं फॉरेस्टच्या सिनियर लोकांना त्याचं ट्रेनिंग देण्याचं ठरवलेलं आहे. तर त्यामध्ये मुख्य भरा कसा दिला जाईल की फॉरेस्टचं संगोपन करताना फॉरेस्टला आगी प्रिव्हेंट करण्यासाठी काय उपाय करता येतील, म्हणजे आग जरी लागली फॉरेस्टला तर कंटेनमेंट त्या फायर लेन्स बनवलेल्या असतात त्या कशा प्रभावी ठेवायच्या की त्यामध्ये ग्रास किंवा बुशेस उभे राहिले नाही पाहिजे किंवा त्याच्या बाजूला काही फायर रेजिस्टंट प्लांटेशन जसं निवडुंग वगैरे असे काही गोष्टी ह्या केल्या गेल्या पाहिजे. कारण शेतामध्ये सुद्धा शेतकरी आपल्या शेतातलं ग्रास वाढायला नको यासाठी वेगळ्या प्रकारचे हर्बिसाइड्स वापरतात. तसे काही प्रयोग याच्यामध्ये करता येईल का त्यावर फोकस राहील आमचं. कंटेनमेंट आणि इमर्जन्सीमध्ये फक्त त्या फायर लेनवर उभं राहून ती आग जी लागलेली आहे ती तेवढ्याच पीसमध्ये ती मर्यादित राहिली पाहिजे. ते करू शकलो तर खूप मोठे वनवे लागण्याचं काम आपण त्या छोट्या आगीमध्ये आपण हे करू शकतो. आणि ती आगी विझवणाऱ्यांमध्ये व्हॉलंटियर्स वापरतो तर त्यांच्यामध्ये जे मूलभूत फायरसाठी जे उपकरणं लागतात ते थोडेसे वेगळे असतात फॉरेस्टसाठी, तर त्या उपकरणांनीच त्यांना तिथं आपल्याला अवेलेबिलिटी करायची हे सुद्धा त्याच्यामधला एक भाग आहे. बेसिक इक्विपमेंट, बेसिक सेफ्टी त्यांची आणि त्याच्या कंटेनमेंट त्या आगीचं की तेवढ्याच पार्टमध्ये ती सीमित राहिली पाहिजे. कारण नंतर मग आपण किती प्रकारचं एअरफोर्स वगैरे सगळं काही आणतो, हेलिकॉप्टरने पाणी टाकतो, परंतु त्याच्यामुळं ती आग त्यावेळेस नियंत्रणात यायला अवघड होते.
सर, हे क्षेत्र खूप आव्हानात्मक आहेच, पण ही एक प्रकारची समाजसेवा आणि देशसेवा सुद्धा आहे.
हां होय.
तर कुणाला या क्षेत्रात यायचं असेल तर त्या व्यक्तींनी नेमकं काय केलं पाहिजे?
नागपूरला जे राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय आहे याच्यामध्ये चार वर्षाचा बी टेक फायर इंजिनिअरिंगचा कोर्स चालवला जातो. या कोर्सची ॲडमिशन ही बारावी सायन्स नंतर जे ई मेन जी एक परीक्षा होत असते सगळ्या इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनची, त्याच परीक्षेच्या स्कोअरवर दिल्या जातात त्या ॲडमिशन. साधारणतः साठ मुलांची कॅपॅसिटी असते आणि त्या मुलांना साडेचार वर्ष जेव्हा कोर्स केला जातो तेव्हा एक सेमिस्टर आम्ही त्यांना प्रॅक्टिकल फायर फायटिंगसाठी दिल्ली, मुंबई, आता यावर्षी आमची मुलं तीन महिन्यासाठी कुंभलासुद्धा जे ते क्राऊड मॅनेजमेंट आणि या सगळ्या गोष्टीचं शिकण्यासाठी प्रॅक्टिकल अटॅचमेंटला तिथं पण होते. विशेष या कोर्समधला महत्त्वाचा भाग असतो की याच्यामध्ये ड्रिल परेड प्रॅक्टिस याच्यावर खूप मोठा भर असतो डिसिप्लिनचा. त्यामुळे त्यांची जी लिडरशिप निर्माण होते ती खूप उत्कृष्ट लिडरशिप निर्माण होते. स्पॉटवर त्यांना निर्णय घेण्याचं कौशल्य लागतं, फिजिकलीसुद्धा त्यांची एन्ड्युरन्स असतं ते कसं चांगल्या प्रकारे वाढेल, त्यांची मेंटल ॲबिलिटी ह्या सगळ्या कसं होईल, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे नरिश करण्याचे आम्ही सगळ्या प्रकारचे उपाय करत असतो.
घरी सुद्धा बरेचदा आगीच्या घटना घडतात, तर अशा घटना घडू नये म्हणून नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
घरी आगीच्या घटना घडताना नेहमी करता काय असतं की जळणारी वस्तू आणि आगीचं जे असतं सोर्स याच्यामध्ये आपण सेपरेशन ठेवत असतो.
आणि आता दुसऱ्या प्रकारच्या गोष्टी आहेत की आपण जेव्हा इलेक्ट्रिकल इक्विपमेंट वगैरे घरामध्ये वापरतो तर तेव्हा भरपूर ओव्हर जे तर करंट ड्रॉइंग किंवा जास्त लूज फिटिंग्स वायरिंगच्या वगैरे अशा जेव्हा आपण वापरतो त्यामध्ये किंवा अर्थिंग नसलं तर असे सगळे प्रकार हे त्या थोड्यासा स्पार्क देण्याला होऊ शकतात. आणि त्यानंतर मग बाकीचं जे लोड असतं, जे फायरचं लोड असतं, तर ते लोडसुद्धा व्यवस्थित हाऊसकीपिंग तिथे असली तर ते सगळ्यात चांगलं प्रिव्हेन्शन असतं. गॅसच्या बाबतीतही सुद्धा गॅसचे जे naturally L P G gas आहे तो जर लिकेज झाला तर खालच्या पोर्शनवर लिकेजचा हे राहू शकतं. त्यामुळं कोणत्याही प्रकारे सुद्धा स्वयंपाक वगैरे करताना सुद्धा आपण जेव्हा त्याच्यावर काहीतरी सामान ठेवलेलं असतं तेव्हा ते अटेंडेड असलं पाहिजे. किचन अटेंडेड नसलं आणि गॅस जर जेव्हा विझला आणि त्यानंतर जो गॅस लिकेज होत राहतो तो जास्तच खतरनाक असतो, तर त्यामुळे सुद्धा बऱ्याचदा अपघात होत असतात. आणि आगीची घटना जर झाली सुद्धा तरी सुद्धा खूप आत्मविश्वासानं त्यातून निघून बाहेर निघण्याचा प्रयत्न करणं, कारण पॅनिक न होता तुम्हाला जर बाहेर निघायचं तर जर आगीचा धूर झालेला असेल तर तुम्ही ओला रुमाल सुद्धा तोंडाला लावून बाहेर निघू शकता. जो धूर असतो तो वरच्या थरामध्ये जास्त असतो, त्यामुळं उभ्यानी बाहेर निघण्यापेक्षा जर तुम्ही वाकून किंवा क्राऊल करून जर बाहेर निघालात तर तुमच्यावर धुराचा परिणाम सगळ्यात कमी होईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे स्वतःला वाचून त्या ठिकाणी निघू शकाल. आणि ही प्रिकॉशन तुम्ही फक्त घरातच नाही, तुम्ही ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी असाल तिथे सुद्धा आग जर लागली तरी सुद्धा स्वतःला वाचवण्यासाठी ह्या बेसिक गोष्टीचा सुद्धा तुम्हाला वापर करता आला पाहिजे. आग लागल्यानंतर लिफ्टने उतरायला नको, कारण बऱ्याचदा काय होऊ शकतं की ती लिफ्ट जी आहे ती मध्येच बंद पडेल आणि ती त्या ठिकाणीच उघडेल ज्या फ्लोअरवर आग लागलेली असते. तर आग लागल्यावर कधीही पायऱ्यांचा वापर करा, स्टेअरकेसचा वापर करा.
म्हणजे मंडळी, दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला जो अग्नी अनेक प्रकारे उपयुक्त असतो आणि आपल्या नियंत्रणात सुद्धा असतो, तोच जेव्हा आपल्या एखाद्या क्षुल्लक चुकीमुळं किंवा काही नैसर्गिक आकस्मिक कारणामुळं नियंत्रणाच्या बाहेर जातो तेव्हा तो प्रचंड विध्वंसक सुद्धा ठरू शकतो. तेव्हा अग्निशी उगाचच खेळ टाळूया, सावध राहूया आणि सुरक्षित राहूया. मंडळी, आपल्याला सुरक्षित राखण्यासाठी तत्परतेनं धावून येणाऱ्या आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नागरिकांचे प्राण आणि संपत्ती वाचवण्यासाठी प्रयत्नांची शर्थ करणाऱ्या अग्निशमन जवानांबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करूया, त्यांना धन्यवाद देऊया. शिंगणे सर, आज तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि येत्या चौदा एप्रिल रोजी असलेल्या अग्निशमन सेवा दिवसाच्या निमित्तानं आमच्या श्रोत्यांना अग्निशमन दलाच्या कार्याबाबत तसंच नागरिकांनी रोजच्या आयुष्यात कुठली खबरदारी घ्यावी याबाबत इतकं विस्तृतपणे सांगितलं, याबद्दल मी श्रोत्यांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या वतीनं देखील आपले हार्दिक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.